रंगपंचमी साजरी करत असताना प्रत्येक वेळेस इको फ्रेंडलीच रंग वापरले जातील असं नाही. बऱ्याच ठिकाणी केमिकल्सयुक्त, काही ठिकाणी वंगण, काही ठिकाणी ऑइल पेंट देखील वापरताना बघितलेलं आहे आणि यामुळे त्वचेवर रॅशेस येतात, रेडनेस येतो, एक प्रकारचा डॅमेज तिथं आपल्याला बघायला मिळतो. तर हे सगळं टाळता यावं कारण त्यापासून आपण काय खबरदारी घ्यायला हवी त्यासाठीचा आजचा व्हिडिओ. रंगपंचमी साजरी करायला जाण्याआधी तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचा आहे. कोण व्यक्ती कोणत्या प्रकारचा कलर लावेल हे तुमच्या हातात नसतं, तर तुमच्या हातात आहे की ते प्रिव्हेंट करता यावं. त्यासाठी तुम्हाला मॉइश्चरायझर लावूनच बाहेर पडायचं आहे. मॉइश्चरायझर तुमच्या त्वचेवर एक प्रकारचं बॅरियर, एक प्रकारचं कोटिंग तयार करत असतं आणि त्यामुळे रंग, त्यातले असलेले केमिकल्स हे इझिली तुमच्या शरीरात जाऊ शकत नाही, ते प्रिव्हेंट केले जातात. त्यामुळे मॉइश्चरायझर वापरा, त्यामुळे जरी साईड इफेक्ट झाला तर तो कमीत कमी प्रमाणात होतो. Apply hair oil. रंगपंचमीला जाण्याआधी तुम्हाला हेअर ऑइल लावायचं आहे, जेणेकरून रंग केसांना घट्ट चिकटणार नाही आणि तुम्ही पुढे केस ड्राय होणं किंवा केस गळणं हे होणार नाही. Apply sunscreen. रंगपंचमी साजरी करत असताना अल्ट्राव्हायोलेट ए आणि बी या रेडिएशनचा तुम्हाला त्रास होऊ नये यासाठी तुम्हाला ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन लावायचं आहे, जेणेकरून सूर्याच्या अतिनील किरणांचा तुमच्या स्किनवर विपरीत परिणाम घडणार नाही. फुल स्लीव्सचे कपडे घालूनच बाहेर पडा, जेणेकरून सूर्याच्या अतिनील किरणांमुळे होणारा दुष्परिणाम तुमच्या त्वचेवर घडणार नाही आणि शिवाय कमीत कमी रंग तुमच्या त्वचेला लागेल आणि तोही डॅमेज प्रिव्हेंट केला जाईल. रंगपंचमी जरी तुम्ही पाण्याने साजरी करत असाल किंवा कोरड्या रंगाने साजरी करत असाल तरी देखील तुम्हाला इंटरनल हायड्रेशन मेंटेन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे रंगपंचमी खेळत असताना, साजरी करत असताना मुबलक प्रमाणात पाणी प्यायला हवं. रंगपंचमी साजरी करून आल्यानंतर काय काळजी घ्यायला हवी ते बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं, वॉश ऑफ इमिजिएटली. तुम्ही रंगपंचमी साजरी करून आलात तर लागलीच तुम्हाला आंघोळ करायची आहे, जेणेकरून ते रंग घट्ट चिकटणार नाही आणि ते इझिली त्वचेवरून बाहेर काढल्या जातील. त्वचेवर चिकटलेला रंग दूर करण्यासाठी तुम्हाला माइल्ड क्लिन्झर वापरायचा आहे. जर तुम्ही हार्श केमिकल वापरलं तर त्याने अजून रॅशेस वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे माइल्ड क्लिन्झरने तुमचं पूर्ण बॉडी, पूर्ण स्किन ही क्लीन करा. केसांना लागलेला रंग दूर करण्यासाठी माइल्ड शॅम्पू वापरायचा आहे आणि वॉर्म वॉटर, कोमट पाणी आणि माइल्ड शॅम्पू एवढ्याच गोष्टींचा वापर करायचा आहे. त्यासाठी तुम्ही इतर काही गोष्टी वापरू नका. हार्श केमिकलने युक्त शॅम्पू वापरला तर तुमचे केस हे ड्राय होतील, ब्रिटल होतील, तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे माइल्ड शॅम्पू आणि कोमट पाण्याचा वापर करूनच तुम्ही तुमचे केस धुवायला हवे. Moisturise again.
रंगपंचमी खेळण्याच्या आधी आणि नंतर दोन्ही वेळेस तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचं आहे. आधी मॉइश्चरायझर का वापरायचं ते बघितलं की ते एक प्रकारचे कोटिंग तयार करतात आणि कमीत कमी रंग तुमच्या त्वचेमध्ये प्रवेश करतात. आणि नंतर या गोष्टीसाठी वापरायचे की तुम्ही आता क्लिन्झर किंवा रंग या केमिकल्समुळे जर तुमची स्किन ड्राय होत असेल तर तिथे इरिटेशन होऊ शकतं. हे प्रिव्हेंट करण्यासाठी आणि मॉइश्चर मेंटेन करण्यासाठी तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचे आहे. त्वचेवरील रंग काढण्यासाठी एक खबरदारी मात्र तुम्हाला घ्यायची आहे की ते रंग जबरदस्तीने काढू नका, ओव्हर एक्सफोलिएशन करू नका. त्याने तुमची स्किन ही ड्राय होईल, तिथे इरिटेशन होईल, रेडनेस होईल आणि पुढे जाऊन इतर डॅमेज देखील होऊ शकतो. हे सगळं प्रिव्हेंट करण्यासाठी ओव्हर एक्सफोलिएशन टाळा. माइल्ड क्लिन्झर, माइल्ड शॅम्पू वापरूनच तुम्हाला रंगपंचमीचे रंग दूर करायचे आहेत. आज आपण रंगपंचमी साजरी करण्याच्या आधी आणि नंतर काय करायला हवं त्याबद्दल थोडक्यात माहिती बघितली. रंगपंचमी साजरी करत असताना जर डोळ्यात रंग गेला तर काय काळजी घ्यायला हवी हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत नमस्कार.